नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. आज दिनांक 27 डिसेंबर, आजचा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव आपण या व्हिडिओमध्ये जाणून घ्यायचंच आहे. आणि भारतामधील जे काही मुख्य बाजारपेठेमधले आहे तिथले कांदा मार्केटचा बाजारभावाचा आढावा घ्यायचा आहे. नेमकं ओव्हरऑल आपल्या देशामध्ये कांद्याच्या मार्केटची स्थिती काय आहे आणि केंद्र सरकारने जे काही निर्यात शुल्क हटवलेलं आहे उरलेलं 20% ते याच्यामुळे काय आपल्या बाजारावर काय परिणाम झालेला आहे का? आपण काल संध्याकाळी फेसबुकवरती लाईव्ह आलेलं होतं, त्यामध्ये स्पष्ट सांगितलं होतं या डिसेंबरच्या अखेरपर्यंत कांदा बाजारभावामध्ये थोडीफार सुधारणा होणार आणि तिची सुरुवात आजपासून झालेली आहे. आणि उद्या सोलापूर मार्केट बंद आहे, म्हणजे रविवार बंद असतो तरी पण आवक ही कमी झालेली आहे. आवक कमी होणार हे आपण मागील 15 एक महिन्यापासून सांगत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, दरवर्षीच्या तुलनेने यावर्षी जवळजवळ 60 ते 70% आवक कमी आहे. आणि आता सध्या जी काही निर्यात आहे, निर्यात मात्र चांगली झालेली आहे. जे काही निर्यात आहे बांगलादेश, म्यानमार, मालदीव, परत श्रीलंका, दुबई, कुवेत, नेपाळ या सर्व भागामध्ये आज चांगली निर्यात होताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे निर्यात वाढलेली आहे आणि निर्यात शुल्कही कमी झालेलं आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा दिसून येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, सध्या जे काही बाजारभाव आहे ते कशा पद्धतीने वाढलेला आहे, आपल्या सोलापूर मार्केटची जी काही परिस्थिती आहे आपण सविस्तर जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघा, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. सोलापूर मार्केटमध्ये काही वक्कल, मोजके काही वक्कल 28-30 रुपये गेलेले आहेत आणि गरवा कांदा जो वेळी 28 ते 30 रुपये गेलेला आहे. जो काही नवीन कांदा बाजारभाव एक नंबर सुपर साईज जो कांदा आहे तो 25 रुपयापासून ते 28 रुपयापर्यंत आज विक्री झालेला आहे. म्हणजे कालच्या तुलनेने जवळजवळ 3 रुपये सुधारणा आज सोलापूर मार्केटमध्ये झालेली आहे. आणि सरासरी मार्केट आज बाजारभाव वाढलेला आहे. जो काही ॲक्च्युअलमध्ये शेतकऱ्यांना भेटणारा जो कांदा बाजारभाव आहे ते 18 रुपयापासून ते 22-23 रुपयापर्यंत भेटत आहे. म्हणजे यावर्षी कांद्याची क्वालिटी आहे ती थोडीशी कमी आहे. दरवर्षीपेक्षा जे काही कांद्याची साईज आहे यावर्षी कमी आहे, त्यामुळे जे काही शेतकऱ्यांना भेटणारा भाव आहे ते 18 रुपयापासून ते 22 रुपयापर्यंत भेटत आहे. ज्यांचा सुपर साईज कांदा असेल, एक्सपोर्ट साईज कांदा असेल, त्याचा जो 27-28 रुपये एका जोगा वक्कल जो आहे 30 रुपयेपर्यंत आज विक्री झालेला आहे. आणि जे काही आज पण कालच्यापेक्षा आज जे काही जुन्या कांद्याचा बाजारभाव आहे तेही वाढलेला आहे 2 ते 3 रुपयांनी. काल 26-25 रुपयापर्यंत एका दोन वक्कल जात होते, परंतु आज 28-30 रुपये एका दोन वक्कल गेलेले आहेत. सरासरी एक नंबर साईज कांद्याला 25 ते 28 रुपयेपर्यंत त्याही कांद्याला आज बाजारभाव भेटलेला आहे. म्हणजे एकंदरीत आज सोलापूर मार्केटमध्ये कांदा बाजारभावामध्ये सुधारणा दिसून येत आहे. आणि शेतकरी मित्रांनो, आपण मागील आठवड्यापासून सांगत आहे की येणाऱ्या काळामध्ये बाजारभावाची स्थिती चांगली राहू शकते, त्यामुळे तुम्ही आता बघा बाजारभाव वाढलेत, आता परत काय होणार, शेतकऱ्यांनी मोठी आवक करणार, परत बाजारभाव कमी करणार. म्हणजे एकंदरीत तुम्ही दाखवून देता की आमच्याकडे माल भरपूर आहे.
परंतु तुम्हाला वारंवार सांगतोय, जोपर्यंत आपलं शेड्यूल संपत नाही, आता कांदा हार्वेस्टिंग पासून ते कांदा मार्केटपर्यंत घेऊन जाण्याचा जे काही कालावधी आहे जवळजवळ 8 दिवसाचा आहे. या 8 दिवसाच्या शेड्यूल प्रमाणे अगर तुम्ही नियोजन केलं प्रत्येक मार्केटमध्ये तर जो काही कांद्याचा जे काही आवक आहे ते स्टेबल राहतील. आणि तुम्ही बघा, आवकच्या आधी म्हणजे काही आपण ह्या शेड्यूलच्या आधी अगर तुम्ही कांदा मार्केटमध्ये घेऊन गडबड करून घेऊन गेला तर आवक असंतुलित राहणार. मागच्या आठवड्यामध्ये बघितलं, 450-500 गाडी आवक एक दिवशी व्हायची, दुसऱ्या दिवशी 250, 300, 350 गाडी आवक व्हायची. जवळजवळ 200-300 गाडीचा फरक एका दिवशी एका एका दिसत होती. त्यामुळे बाजारभाव असंतुलित होतं, हा बाजारभाव कमी जास्त होताना दिसत होतं. अगर तुम्हाला बाजारभाव संतुलित आणि वाढवायचा असेल तर तुम्हाला जे कच्चा कांदा मार्केटमध्ये आणायचा नाहीये, टप्प्याटप्प्याने कांदा विक्री करा, जेणेकरून सगळ्यांना व्यवस्थित बाजारभाव भेटतील. शेतकरी मित्रांनो, हा होता सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजारभाव. अजून तुमचे काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण सर्व सविस्तर माहिती देऊनच आपण या सर्व गोष्टी व्हिडिओ बनवतोय. ज्यांना आपल्या व्हिडिओ आवडत नसेल तर तुम्ही कमेंट करायची गरज नाहीये, तुम्ही स्किप करा व्हिडिओ आणि तुम्ही बघायचीही कारण नाहीये. फक्त कांदा उत्पादक शेतकरी हे व्हिडिओ बघितले तरी चालते. ठीक आहे, तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.